त्या दवाखान्यात जायचं, तिथं पैशासारखा पैसा द्यायचा, त्या लेकराला गुण नाही मान नाही, मन मानत नाही. अजून शिना घेऊन जावं असं वाटतं, अजून आपण घेऊन जातो. उलट दवाखान्यात गेलं की त्याला जास्त होतंय. मला कुठं जाऊ, काय करू, कोणाला बोलू, खरंच काय कळेना. कशी पप्पाला फोन केला, म्हणलं पोराला बरं वाटत नाही, तुम्ही काल मी हे सांगितलं होतं तरी तुम्ही आला नाही. तिकडं माझा बाप मला म्हणला, अगं पोरं दोन्हीच्या दोन्ही घरी नाही, ती घरी कोण नाही, तू ही म्हणती यायचं म्हण. नमस्कार बहिणीनं, झाली ती सकाळ धरणाची कामं काय असतील ती, स्वयंपाक, देवपूजा, सगळं काय सगळं सगळं उरकून घेतलंय. आता म्हणलं जरा ह्या झाडाच्या सावलीला निवांत जरा बसावं, जरा जरा डोक्यात जर काय विचार असलं तरी या झाडाखाली बसलं तरी डोक्यातनं निघून जावं, म्हणून ह्या झाडाच्या सावलीला येऊन यावं. इथं बसली या शिर्डी आहे इथं माझी, बांधली सावलीला. काय केलं ना दाद्याला बरं वाटत नाही, त्याचा दम छटतो या. दवाखाना बघितला, सगळे देवधराम करते, सगळं करते, तरी सुद्धा माझ्या लेकराच्या वाट्याला असले येतंय. बोलू वाटत नाही, घरातल्या घरात चिडचिड होती या. सहज तरी ह्यांच्या संग बोलायला लागली तर दोघांची तुम्ही लागती या. काय किती जरी मी चांगलं करण्याचा प्रयत्न केला तर काय ना काय माझ्या वाट्याला वाईट येतंय. असं वाटतंय खरंच ही जीवन नक, एवढं एखाद दिवशी तर टेन्शन येतं नाही, काय पाप केलं तर ते आपल्याला फेडायचं येतंय असं वाटतंय. लेकराला बरं असलं म्हणजे मग काय नाही हो, लेकराला माझ्या गटीकभर बरं वाटतंय, अजून तसं होतंय, गटीकभर बरं वाटतंय. त्या दवाखान्यात जायचं, तिथं पैशासारखा पैसा द्यायचा, त्या लेकराला गुण नाही मान नाही, मन मानत नाही. अजून शिना घेऊन जावं असं वाटतं, अजून आपण घेऊन जातो. उलट दवाखान्यात गेलं की त्याला जास्त होतंय. मला कुठं जाऊ, काय करू, कोणाला बोलू, खरंच काय कळेना. माझ्या माझ्या विचारात, माझ्या माझ्या टेन्शनमध्ये मी आहे. आणि असल्या स्पीडमध्ये कसं आहे माहिती आहे, माणसाचं एकामेकाला आपुलकीनं बोलणं, आपुलकीनं एकामेकाला विचारणं किंवा आपुलकीनं सुखदुःख एकामेकाचं एकामेकासंग वाटणं ही लय मोठा वाटा आहे. हाय का नाही? माझ्या लेकराला एवढं बरं वाटत नाही, एवढं ही होईना. ह्यानी चल म्हणत्यात, नेत्यात, आणत्यात, परत अजून ह्यांच्या कामाला ह्यानी निघून जात्यात. मग मगाशी पप्पाला फोन केला, म्हणलं पोराला बरं वाटत नाही, तुम्ही काल मी हे सांगितलं होतं तरी तुम्ही आला नाही. तिकडं माझा बाप मला म्हणला, अगं पोरं दोन्हीच्या दोन्ही घरी नाही, ती घरी कोण नाही, तू ही म्हणती यायचं म्हणलं तर काय गं, मला एक तास लागत नाही, लगेच येईन मी, पण अडचण काय तर हाय समजून घे एवढ्या पार. मला पप्पा आलं का नाही, आई पप्पा आली म्हणजे मला तेवढंच बरं वाटतं. माझ्या डोक्यात जर काय विचार वाईट येत असतील तर ते निघून जातात आणि पोरांना पण बरं वाटतं.
तिथं ती वाफ द्यायला लागलं, ते डॉक्टर पण म्हणलं एवढी छाती म्हणजे आता काही बाळ लहान बाळ नाही किंवा काय नाही, पण ह्याची एवढी छाती गच पॅक व्हायची काहीच गरज नाही. काय करू मी तरी सांगा. मी खरं सांगते बरं का, देव या झाडाखाली बसली या मी आजपर्यंत कुणाचं वाईट होईल हे आपल्या मनात ध्यानात येत नाही की कुणाचं आपल्या आपल्या बोलण्यामुळं कुणाला वाईट वाट, चुकीचं कोण असलं तर मी बोलते, पण माझ्या मनात काय नसतं, मी बोलते. पण माझ्या लेकराला असं होण्याचं कारण काय मी मग हुडकते, पण ते कारण काय ते गाव नाही. सगळं सगळं देवधरम करते, सगळं काय असेल ती रीतीनं सगळं काय म्हणजे काय चुकवत नाही, काय असेल ती व्यवस्थित करते. आता इथं बघा मायबाईचं ठाण आहे, मग मामानेच ती बसवलेलं आहे. मग त्याला सकाळची पाणी पाणी घालण्यापासनं सगळं देव आहे तर सगळ्या देवांना बिनचुकता पाणी घालणं, परत सडा रांगोळी हे असं करणं, हे सगळं काय व्यवस्थित करते. तरीसुद्धा माझ्याच वाट्याला दुःख. कुठलं काय करायला गेलं त्यात यश येणार नाही. पहिल्यांदा ठेचाच ती अंगठं फुटत्यात, एवढा ठेचा लागणार, त्यात यश म्हणून नाही, फक्त ठेचा. मग तुम्हीच सांगा, देव पण कशी म्हणजे माणसाची किती परीक्षा घेतोय कटून. ती माणूस पाक आतनं तुटलं, ते माणसाचं काय झालं तर ती मग विचार कुठल्या परिस्थितीत त्याला आपली खरंच गरज आहे नाही, उलट जास्त त्रास द्यायचा. किती असते त्रास, जेवढं कराल तेवढं जास्तच, पण कमी नाही. बोटं फुटून अंगठं जरी फुटलं तरी भोग काय मागला सर ना. मग किती पण करा तुम्ही, किती पण पळा, कायच उपयोगाचं नाही. माणूस आहे शेवटी, माणसाला मन आहे. कुठपर्यंत सांगा, कुठपर्यंत ह्या मनावर धोंडा ठेवायचा? असू दे असू दे कुठपर्यंत म्हणायचं? वैतागून गेली. त्या पोराचं टेन्शन, घरातलं टेन्शन, हाय नाही टेन्शन, काय काय करायचं काय नेमकं? कसं होईल तसं होईल. आता सगळं काय असेल ते वजं त्या देवांवर टाकायचं. एकतर तारल तर, नाही तर एकतर मारल तर. किती असतं सण करायचं, किती असतं माणसाचं? आ तुम्हीच सांगा, सण करायचं किती असतं? एक ना एक दिवस येईल म्हणून शिना प्रत्येक संकटातनं मार्ग काढून शिना चालती. असू द्या, ह्यांना म्हणते असू द्या, एक ना एक दिवस येईल, एक ना एक दिवस येईल. पण ती दिवस यायचा कधी? सगळ्याला गोपाटायचं, सगळ्याला ह्या जावा म्हणायचं. पण मला आजपर्यंत कोणसुद्धा आपुलकीनं बोललं नाही किंवा माझ्या मनाला काय वाटतंय कुणी सुद्धा विचारलं नाही. म्या मग सगळ्यांच्या मनाचा विचार केला, सगळ्यांचा विचार केला, पण माझ्या मनाचा कुणी विचार केला नाही. मग तुम्हीच सांगा, आपलं म्हणायचं काय राहिलं आणि आपलं हाय म्हणायचं काय राहिलं? माणसाच्या डोळ्याकडं बघून माणसानं ओळखावं बाबा त्या माणसाला दुःख किती आहे, त्या माणसाला टेन्शन किती आहे. माणूस ओळखत पण नाही आणि माणूस बोलत पण नाही. आता ह्यांना राग आल्यावर ह्यांनी मग बोलते तर, पण मी कुणावर राग काढायचा सांगा? मी कुणावर टेन्शन मला आलंय की माझं असं तसं मी कुणाला बोलायचं? आता मला म्हणते तो पोराकडे ध्यान देत नाही, वेळेला त्याच्याकडे बघत नाही, देत नाही. त्यांना काय माहीत असते काय ह्यांनी घरी नसते तर असते तर लेकराला गोळ्या औषध सगळं काय असेल ते माझी मला जसं जमतंय तसं मी त्याला देते. त्याला पाणी गरम करून देण्यापासूनही आता वाळू गरम करून शेकलं नाही म्हणून शना खवळत होतं. मग मी म्हणलं सगळं मी करते अहो, तेवढी वाळू गरम करून तुम्ही जरी शिकले असते तर काय झालं असतं? मग त्यावेळेस मला म्हणलं होय अगं मी बोलतो, बाहेरचं टेन्शन असतंय, तुझ्यापाशी येऊन बोलतो, तू गप बसती, काय बोलत नाही. असू दे म्हणते तर मला टेन्शन आहे, मी तुझ्यावर जर एखाद्या वेळेला राग काढला बोललो तरी पण तू गप बस, तू काय बोलू नको, कारण की तू शांत असली ना घरात काय सुद्धा होत नाही. जरी मी बोललो तरी तू शांत राहा. पण मी कुठपर्यंत शांत राहायची, कुठपर्यंत सांगा, कुठपर्यंत ऐकून घ्यायचं सगळ्याचं? एवढं वाईट वाटतंय म्हणाला एवढं की बाबा आपण माझ्याकडं खरं सांगते मी काय सुद्धा चुकू देत नाही. आता कामं असते ती एवढं तेवढं माणसाकडं राहतं, मी म्हणत नाही की बाबा मी सगळंच करते. देवपूजेपासनं शान घाण गुरं वैरण स्वयंपाक शेरड करड सगळं काय असेल ते बघायचं. त्यातनं लेकरांचं आता लेकरांची शाळा चालू झाली ती अजून टेन्शन, सगळं बघून पण आपणच ग बसायचं. काय करू मलाच कळलं नाही. कार्यक्रम तर आलाय, लेकराला तर अजून बरं वाटत नाही, कसं व्हायचं काय व्हायचं काय कळलं नाही बहिणीनं. आज ही टेन्शन आलंय बरं का मला, आज मी फुल टेन्शनमध्ये. माणसं काय करते ती जास्त टेन्शन आलं म्हणजे काय ना काय घरात कुणावर ना कुणावर ताव काढणं किंवा भांडणं करणं असलं होतं. पण माझी कंडिशन आता अशी झाली की माझ्या स्वतःच्या मुलाला बोलायची सुद्धा माझी ताकद नाही की बाबा असं झालंय, असं करूया, असं जाऊया, काय काय कळलं नाही.